राजेंद्र हगवणेसारखी माणसं राजकारणाच्या बुरख्याच्या आडून समाजामध्ये काय बोध निर्माण करतात? ह्या अशा हरामखोर वृत्तीची लोक स्वतःच्या सुनांचा घरामध्ये छळ करायचा आणि बाहेर दाखवणे, यांचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, अशी लोक समाजामध्ये वावरतात. यांना जगण्याचा तरी अर्थ, जगण्याचे तरी हे आहे का यांना? यांना थोड्या पण लाजा वाटत नाहीत अशा हरामखोर वृत्तीचे लोक. दोन दोन सुनांचा छळ जर करत असतील आणि ह्या राजकारणाचा पडदा घेऊन वावरत असतील आणि यांना जर ते राजकारणी वाचवत असतील, तर यांना, अशा लोकांना समाजाने धडा शिकवण्याची गरज आहे. आपल्याला काय वाटतंय कमेंटमध्ये कळवा.